नमस्कार, मी Deepak kedar आपल्या सर्वांचं स्वागत करतो दुखनच्या या नवीन एपिसोडमध्ये.
नमस्कार.
आजचा आपला विषय आहे सामाजिक. ह्या विषयाबद्दल जास्त काही बोलणार नाही, मी एवढंच सांगेल की जसे आमचे आमचे घरच्यांनी आम्हाला दुर्लक्ष करायला सुरुवात केली तसंही तुम्ही या एपिसोडकडे दुर्लक्ष करू शकता, कारण की विषय जरा पेटलेला आहे आणि आम्हाला पेटायचं नाही आहे. मी माझ्या दैवतांबद्दल सांगेल, ते आहेत नारायण वाघ, गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरावाले. त्यांचं एक वाक्य आहे की ज्याच्या घरात लाईट, ज्याच्या घरात लाईट तो अभ्यासात वाईट. तो दिवस आहे आणि आजचा दिवस आहे, मी सगळी कामं लाईट बंद करून करतो.
जसं की
लाईट बंद करावी लागेल त्यासाठी. आता लाईट चालू असताना आपण या शेराकडे जाऊया. या कार्यकर्त्यांची ओळख करून द्यायची मला इच्छा नाहीये, पण तरी करून द्यावी लागणार आहे. आपले Sumit Jain यांनी शेर घ्यावा आता.
हो तात्या, कोणाच्या बुडाखाली केवढा अंधार आहे ना, मला समद माहितीये. ठीक आहे, शेर घेतो मी. आज सण बैल पोळ्याचा,
वा.
आज सण बैल पोळ्याचा, चांगलाच वेळ ताटी, बैलांना देईन पुरणपोळी, या रेड्यांना क्वार्टर वाटी. अरे झक्कास फ्लेक्स मोक्काट पोर सोबत डीजे डॉल्बी.
वा वा वा.
अरे झक्कास फ्लेक्स मोक्काट पोर सोबत डीजे डॉल्बी. अरे खासदार साहेब पण येतील जेव्हा नाचेल गौतमी पाटील.
मला लई बरं वाटे.
कसं वाटीन, पण मीच बुक केलंय तिला.
दादा कधी?
कधीच नंबर मिळणार नाही आणि मागवी नका बरं का.
वा वा वा.
हा, आता मी Sumedh Bansode यांना विनंती करतो की त्यांनी पुढचा शेर घ्यावा.
धन्यवाद Deepak.
Yes yes yes.
4 वर्षाच्या रिलेशनशिपला म्हणते ती कांड. 4 वर्षाच्या रिलेशनशिपला म्हणते ती कांड, म्हणते थोडा तरी टॉक्सिक हो कधीतरी भांड. की 4 वर्षाच्या रिलेशनशिपला म्हणते ती कांड, म्हणते थोडा तरी टॉक्सिक हो कधीतरी भांड. जात आमची वेगळी म्हणून केलं तिने ब्रेकअप. जात आमची वेगळी म्हणून केलं तिने ब्रेकअप. साली निघाली एक नंबरची वांड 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 वांड.
बाई.
वांड तुझी.
ए जास्त वाढवण्याआधी आपण पुढच्या शेरकडे वळूया, ठीक आहे?
हा हा,
तुझाच आहे.
अरे यार, ठीक आहे, तरी शेर घेतो मी.
तुझाच आहे भाई.
तू काढ फोटो टाक स्टोरी, पक्षाचा जशन आहे. तू काढ फोटो टाक स्टोरी, पक्षाचा जशन आहे. नाच रस्त्यात घाल धिंगाणा, तुला दादांची कसम आहे.
हा दादा म्हणजे आपली.
चकण्यास चना कोळी वाडा कसा बनवू तूच सांग.
तू कसा कसा कसा
अरे चकण्यास चना कोळी वाडा कसा बनवू तूच सांग. इथे 90ला चना आणि 100ला पाव लसूण आहे.
अशा थुकरट शेरला पण जीएसटी लागला पाहिजे.
हा, त्यात कॅरमेल टाकतोस का रे तू?
कॅरमल नाही, मला जरा दही जाऊ द्या, दहीचा विषय सोडूयात आपण.
पुढे पुढे घेऊया, पुढे घेऊया.
हा, पुढे जाऊया. आणि मला आता जरा अपेक्षित आहे यश कडनं की त्यांनी जरा वेगळ्या विषयावर आपलं हा,
जाऊ दे. वेगळा आहे, एकदम वेगळा आहे बघ,
हा.
नक्कीच नक्कीच इर्शाद.
एकदम वेगळा. ब्रँडेड टी शर्ट आहे ना, म्हणजे मापात असेल.
हा,
असेल
हो, बरं
असं
असंच पाहिजे.
बरं.
यस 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 यस.
पाहिजे.
ब्रँडेड टी शर्ट आहे ना, म्हणजे मापात असेल.
हा,
उन्हाळा आला आता पुन्हा पाणी कपात असेल.
अरे रे,
ब्रँडेड टी शर्ट आहे ना, म्हणजे मापात असेल.
हम्म
उन्हाळा आला आता पुन्हा पाणी कपात असेल. घामाला सुद्धा रिसायकल करावं असं वाटतं.
हम्म हम्म. वाईट वाईट वाईट.
घामाला सुद्धा रिसायकल करावं असं वाटतं. आंघोळ उद्यापासून चहाच्या टोपात असेल.
बबूचा पॅन दिसतोय रे हा जरा.
अरे उन्हाळ्यामध्ये 2 दिवसातून एकदाच आंघोळ करतात.
का?
शास्त्र असतंय ते.
शास्त्र बसा आणि मला आता बोलू द्या.
दादा
दादा बोलले बाबा,
साहिल साहिल, दादा दादा
मला
दादा बोलले.
होऊन जाऊ दे.
पण शायरी पाहिजे, मला पण मत पाहिजे.
नक्की नक्की. साहिल साहिल दळवीला विनंती करेल की त्याने शेवटचा शेर घ्यावा.
हा, डाळ जास्त आटली की पिठलं
हम्म हम्म
अरे
वाटतं.
बरं बरं बरं.
वा वा,
हम्म हम्म
डाळ जास्त आटली की पिठलं
की पिठलं वाटत,
हम्म.
वाटतं. दोघं गुलू गुलू बोलतायत, भांडण मिटलं वाटतं.
मिटलं वाटत.
वा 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 वा.
डाळ जास्त आटली की पिठलं वाटतं. दोघं गुलू गुलू बोलतायत, भांडण मिटलं
बोलताय मिटलं
वाटतं.
वाटतं.
वाटत.
ह्यांच्याच सरकारात गुंडगिरी कमी झाली,
खरे.
खरंय.
हो हो
होय की नाही?
हो हो हो.
हो,
ह्यांच्याच सरकारात गुंडगिरी कमी झाली. कदाचित ह्यांनी सर्व चोरांना पक्षात घेतलं वाटतं.
घेतलं वाटत.
काय बोललाय, काय बोललाय.
का पण कुठला पक्ष आणि कुठलं वर्ष हे आम्ही सांगितलं नाही बरं का.
हो हो.
या जोक मध्ये माझा अजिबात हात नाहीये.
डाळ पण नाही आणि भात पण नाही.
भात नाहीये.
अरे अरे अरे,
कारण पाय असेल कोणाचा तरी आणि तोच पाय आमच्यावर पडू नये म्हणून आम्ही विषय कसा टाळला. आलं का लक्षात?
ए ए ए ए ए ए ए,
आलं का? आलं का?
राजकारणी वाटत.
नसेलच आलं. तरी हा सामाजिकचा विषय तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही हा आपल्या मित्रांसोबत शेअर करा, चॅनलला कमेंट करा आणि दुखन पाहत राहा, कारण दुःख वाटल्याने
वाटल्याने.
कमी होते.
कमी होत.
आणि सुपर चॅट देऊ नका.
हा हा हा.
दिली चालली असते का आम्हाला चालली असते.
नाही नाही, देऊ नका बोलल्यावर देतात.
अच्छा अच्छा, ए देऊ नका, ए देऊ नका, गरज गरज
हा, हो हो हो.
आम्ही
नाहीये.
हा.
टेबल घालून सुपर चॅट घेतले.
बर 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 बर.
दिसत नाहीये, दिसत गरज आहे आम्हाला नाही नाही.
नाही नाही. आणि चना कोळीवाडा महाग झालाय बोलला.
येस येस, हा हा हा, घरी घरी घरी, येस येस येस.
गरिबी दाखवा आपल्या चेहऱ्यावर कसं येईल.
नाही, मला ते दाखवावी नाही लागत.
हा, या हे खरं आहे.
नॅचरल आहे ते, नॅचरल.
नको मला आतापासून रस्ते चांगले,
ओ ऐ,
म्युन्सिपाल्टीवाले माझ्यासोबत चुकीचं वागले,
खरंय.
वस्तीत घुसले, रस्ते फोडले, रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली फावडे लावले.
हो.
MC गाठी.
सांबाटा.
98701522.
Oh my God, एवढे फॉलोअर्स येऊ द्या, सबस्क्रायबर येऊ
एवढे
<laughs>
द्या.
एवढं केलंय, एवढं केलंय, एवढी एवढी एनर्जी दाखवली. झालं झालं झालं.
Done done done.